सडेतोड वास्तववादी व सर्वसामान्य जनतेचे हक्काचे व्यासपीठ एस के झटका न्यूज युट्यूब चॅनल सुरू करण्यात आला आहे तरी सर्व प्रेक्षकांनी चॅनल ला लाईक करा सबस्क्राइब करा व नोटिफिकेशन मिळवण्याकरता बेल आयकॉन प्रेस करा सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या खासदार पदाच्या उमेदवार आमदार प्रणितीताई शिंदे कार्यकर्त्यांशी बोलत असतानाचे कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाला आहे आमदार प्रणिताई शिंदे फोनवरून काय सांगत आहेत ते आपण प्रत्यक्षच पाहूयात अरे काय तुमचं नाटक चालू आहे कशाला काय कशाचं ग्रुपवर वर हिंमत असेल तर ता मला येऊन भेटा ना बस हिंमतचा काय प्रश्न येत आहे तुमचा संपर्कच नाही आहे तुमचा संपर्कच नाही आहे माझ्या सहा महिन्यात तुम्ही तिकडे जाऊन कोणताही काम करतो तुम्ही दिसतच नाही आमच्या अडचणीच्या काळात आमच्या सोबत तुम्ही तुम्ही जे गल्लीत येऊन आमच्याशी मी एवढं तुमचा कट्टर कार्यकर्ता राहू ना तुम्ही गल्लीत माझ्याबद्दलच येऊन त्यांनी काय नगरसेवक आहे का हे आहे का तुम्ही असं बोलल्यावर आमचं काय किंमतच नाही आम्ही काय करायचं काम करून सांगा कोणाचं पण तुम्ही दिसतच नाही ना पण विचारा मी तर दिसत नाही म्हणून म्हणलं ना मी गरज नाही आहे बबलूचं नाव का टाकलं त्याच्यात बबलू तर माझ्या संपर्कात आहे ओंकारचं नाव का टाकलं उगाच तुझं एकट्याचं काहीतरी असेल त्यांचं काहीच नाही ओमकारचं तर कुठं नाव आहे त्याच्यात काहीच नाही आहे कोणाचं नाव टाकू नको आणि भेटायचं असेल तर येऊन भेटा आहे ग्रुपवर स्टंटबाजी करण्यापेक्षा बरं बरं